हाय सगळ्यांना. तर बघा मस्त असे ड्रेस आहेत, लेडीजचे ड्रेस आहेत बघा छानपैकी. तर बघा आज आपण आले साड्यांच्या गोडाऊनमध्ये. बघा मस्त अशी काष्टा साडी कशी नेसवली छानपैकी पुतळ्याला. मस्त अशा नऊवारी साड्या आहेत, नंतर आपल्या काठपदर साड्या आहेत, काष्ट्यामध्ये साड्या आहेत हो अशा छानपैकी. तर हे टिपटॉपचे वगैरे ब्लाऊज पीस आहेत वेल्वेटचे. मस्त असा सगळा फ्रेश माल आहे पहा. हो का इकडे बघा ह्या म्हाताऱ्या आजींच्या साड्या, इरकल म्हणतात त्याला. छानपैकी कलर पण एकदम फ्रेश आहेत सगळे, पाहू शकता आपण. हो का इकडं ब्लाऊज पीस पण आहेत, मस्त मस्त असे ब्लाऊज पीस आहेत. हो का इथं पण ब्लाऊज पीस दिसतात छानपैकी. इकडे चोळीचे खण वगैरे आहेत पहा. इकडे भारी साड्या आहेत मस्त अशा, इकडं हलक्या आहेत, इकडे चे म्हणजे अशा चेक्समध्ये आहेत पहा. ह्या पहा, ह्या तर किती सुंदर दिसतात पहा, म्हणजे सिल्क मिक्स आहे या साड्यामध्ये. या नऊवारी प्रिंटेड साड्या आहेत पहा कॉटनच्या. तर बघा एकापेक्षा एक सरस असे चांगल्या साड्या आहेत छानपैकी. इकडे या सगळ्या नऊवारीच आहेत प्रिंटेड, छापील नऊवारी. बघा कशा साड्या लावल्यात एकदम मस्त अशा. इकडे चोळीची खण आहेत हे. तर बघा चला आता आपण बघू आपल्याला कुठले ब्लाऊज पीस घ्यायचे ते. हा पण मस्त वाटतोय पहा. त्यानंतर याच्यामध्ये हा नको, आणखी कोणता छान वाटतोय. तर बघा मी बघते आता कोणते कोणते छान वाटतात मला, ते घेते आपल्या दुकानामध्ये विकायला मी. मस्त छानपैकी बघून कलर वगैरे ॲक्टिव्ह असले तर असं की कोणत्याही साडीवर मॅचिंग करून वापरता येतील असे. हा कसा आहे, नेटेडमध्ये आहे पहा हा.
तर बघा, चला बघू आपण अजून पुढं. हा पहा कसा दिसतोय. हा मस्त वाटतोय मला तर. इकडं या येवला पैठणी वगैरे आहेत छानपैकी. सुंदर अशी मोराची डिझाईन आहे पहा. किनारीला पाहू शकता आपण छानपैकी. कलर पण एकदम फ्रेश आहेत, साड्या एकदम सुंदर आहेत दिसायला. नऊवारी काष्टा साड्या, सहावारी साड्या, सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्या इरकलपासून सगळ्या इथं अवेलेबल आहेत. लहान मुलांचे कपडे वगैरे. तर बघा कसा वाटला व्हिडिओ, छानपैकी काढलाय का. इकडं पण ब्लाऊज पीस दिसतात पहा. ह्या साड्या आता आम्हाला खोलून दाखवल्या होत्या छानपैकी. तर बघा इकडच्या साईडला पण आणखी घागरे वगैरे दिसतात पहा, आपण पाहूया. हो का, इकडे वेल्वेटचे घागरे आहेत नवरीचे वगैरे. मस्त असे घागरे आहेत, पूर्ण स्टोननी भरलेले आहेत वेल्वेटमध्ये. तर बघा हे किती सुंदर दिसतात पहा. त्यानंतर इकडं नेटेडमध्ये आहेत, छानपैकी घागरे आहेत. मस्त अशा साड्या आहेत सुंदर सुंदर. पूर्ण प्लेन साडी आहे पहा ही वेल्वेटची आणि बॉर्डर आहे त्याला. खूपच सुंदर दिसतात. इथं बघितलं की सगळ्याच घेऊ वाटतात, पण त्याचे रेट पण भरपूर असतात, त्याच्यामुळं जरा हात आकडता घ्यावा लागतो. बघा इथं किती सुंदर दिसतंय हा घागरा, पाहू शकता आपण. हा ग्रीन कलर आहे पूर्ण असा आणि नेटेडमध्ये आहे वरून. हा त्याच्यातलाच आहे, फक्त डिझ डिझाईन वेगळी आहे त्याची.
तर बघा छानपैकी सुंदर सुंदर असे पूर्ण वर्क केलेले घागरे आहेत, नवरीचे घागरे आहेत हे. मस्त असे सुंदर सुंदर डिझाईन आहेत, सुंदर सुंदर त्याची बॉर्डर आहे, पूर्ण वर्कमध्ये भरलेले. कलर पण एकदम फ्रेश आहेत छानपैकी. पलीकडे पण साड्या आहेत छान छान अशा. वरती पाहू शकता आपण काठपदर साड्या अडकवलेल्या आहेत. तर बघा ही पण साडी किती सुंदर दिसते एकदम मस्त अशी. या नवीन डिझाईनमध्ये अवेलेबल आहेत ह्या साड्या. या पण पाहू शकता आपण, सगळ्या साड्या न्यू डिझाईनमध्ये अवेलेबल आहेत. पूर्ण स्टोनमध्ये आहेत साड्या. तर बघा छानपैकी अशा साड्या आहेत. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय. तर तुम्हाला छान छान साड्या दाखवल्या मी, तर यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब झालं पाहिजे आणि पटापट पटापट असे लाईक झाले पाहिजेत बघा.
म्हणले बाले दुकानात लग्न आहे.